श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहीत आहे, एक जानेवारीला ना आपण सगळे असं नवीन नवीन काही ना काहीतरी करायचं आहे, कुठलं ना कुठलं स्वप्न पूर्ण करायचं आहे असं मनात आपण प्लॅनिंग करत असतो. आता बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांनी एक जानेवारीला ठरवलं असेल की या वर्षात मी माझा चॅनेल मॉनिटाईज करणार, माझा चॅनेल चांगला ग्रो करणार. पण बघता बघता नऊ महिने कधी संपले कळलंच नाही आणि आता फक्त आपल्या हातात तीन ते साडेतीन महिने राहिलेत. थोडक्यात सांगायचं तर फक्त शंभर दिवस राहिलेत आणि या शंभर दिवसाचंच तुम्हाला चॅलेंज घ्यायचं आहे. यूट्यूबमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे ना, तर आता फक्त शंभर दिवस राहिलेले आहेत आणि या शंभर दिवसात गेल्या दोनशे पासष्ट दिवसात जे काही केलं नाही ना, ते फक्त या शंभर दिवसात करून दाखवायचं आहे आणि ते सक्सेस तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुमच्यात तो आत्मविश्वास नाही आहे. तर काय झालेलं असतं तुम्हाला सांगते, ज्या वेळेला नवीन वर्ष चालू होतं आपण नवीन खूप स्वप्न बघतो, ध्येय बघतो, पण ते ना नवीन नवीन आहे तोपर्यंतच आपण लक्ष देतो आणि नंतर म्हणतो जाऊ दे, अजून भरपूर वर्ष पडलेलं आहे, अजून बराच वेळ आहे आपल्याकडं, आपण करू ना, असं म्हणून आपण दुर्लक्ष करायला लागतो. आणि जसजसे दिवस संपत येतात, वर्ष संपत येतं, डिसेंबर महिना उग उजडतो, यानंतर लास्टचे शेवटचे आठ दिवस उजडतात आणि लास्टचा दिवस येतो त्यावेळेला लक्षात येतं, अरे पूर्ण वर्ष वाया गेलं, मी तर काहीच केलं नाही, यूट्यूब असू द्या नाही तर कोणतंही क्षेत्र असू द्या, मला तर कुठेच यश मिळालं नाही. पण यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये ना आपल्याला असं मनात अजिबात आलं नाही पाहिजे की माझं दोन हजार पंचवीस वाया गेलं. म्हणूनच ना आता शंभर दिवस राहिलेत आणि या शंभर दिवसाचं तुम्ही स्वतः चॅलेंज घ्या. बघा, जे तुम्ही या नऊ महिन्यात नाही ना करून दाखवलं ते तीन महिन्यात करून दाखवायचं आहे. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं हे करायचं की ना मोबाईलपासून जेवढं लांब राहता येईल ना तेवढं लांब राहायचं. अजिबात कोणाचे जास्त व्हिडिओ बघायचे नाहीत. यूट्यूबच्या दर दररोज अपडेट घेतल्या पाहिजेत असं काही नाही आहे. आणि एक मी माझा अनुभव सांगू का, सगळे यूट्यूबवाले ना एकसारखीच माहिती देत असतात, असं काही वेगळं नाही आहे. आणि यूट्यूबमध्ये ट्रेंडिंग असं काही येत नाही आहे. तुम्हाला ज्याच्यात करिअर करायचं आहे, तुमचा जो आवडीचा विषय आहे ना तो घ्या. ठीक आहे, आत्तापर्यंत तुम्ही कोणतेही कुठलेही व्हिडिओ टाकले असले तरीसुद्धा आता तुम्ही तुमच्या आवडीचा विषय घ्या, कारण आपण आपल्या आवडीच्या विषयावर जवळजवळ पंधरा मिनटं तीस मिनटं जेवढे पाहिजे तेवढं बोलू शकतो. पण जर तुम्ही ठरवून कुठला तरी वेगळा विषय निवडत असाल ना तर त्याचा तुम्हाला प्रॉपर अभ्यास करावा लागेल, काय बोलायचं ते ठरवावं लागेल. यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे ना तर रोज आपल्याला टायमिंग ठरवायचं, वेळ आप व्यवस्थितच व्हिडिओ एक दिवस आड करून पडलाच पाहिजे, ज्या त्या टायमिंगला पडलाच पाहिजे, हे स्वतःला एक बंधन घाला, नियम घाला की मी रोज एवढं काम करणार, त्याच वेळेला तुम्हाला सक्सेस मिळेल. आत्तापर्यंत झालं ठीक आहे, मोबाईलवर जास्त कसं झालं आहे, आपण आपण नेहमी दुसऱ्याशी कम्पेअर करतो, दुसऱ्याचे व्हिडिओ जास्त बघतो. आज ह्यानं काय अपडेट दिल्या का, उद्या त्याने अपडेट काय दिल्या का, परवा दिले का, म्हणजे ना एकाचे व्हिडिओ बघायला सुरुवात केले ना की त्यांचे पाठीमागचे व्हिडिओ बघून आपण आपला वेळ एवढा वाया घालवत असतो. त्यामुळे आता हे सगळं बंद करा. फक्त शंभर दिवस एकच करायचं, चॅलेंज घ्यायचं स्वतःला आणि जेवढं होता होईल ना तेवढं काम करायचा प्रयत्न करायचा. तुम्हाला ज्या विषयात व्हिडिओ बनवायचे आहेत त्याच्या पूर्ण सगळ्या नोट्स काढायच्या, थंबनेल असू द्या, टायटल असू द्या, व्हिडिओचं एडिटिंग असू द्या, व्यवस्थितच करायचं. रोज काहीही हो, मी चार तास माझ्या नेहमीच्या का कामातून चार तास यूट्यूबसाठी देणारच, हा स्वतःशी एक टार्गेट ठेवा आणि कामाला लागा, त्याशिवाय पर्याय नाही. आपला जास्तीत जास्त वेळ कुठे जातो? दुसऱ्यांचे व्हिडिओ बघणे, त्यांच्या कमेंट्स वाचणे, त्यांनी आज काय व्हिडिओ टाकलाय, कुणी कुणाला काय कमेंट केले, एवढं आपण सोशल मीडियावर बघत राहतो ना, त्यामुळं आपल्या व्हिडिओकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होतं. आणि आपण काय करतो, हां त्यांचे व्हिडिओ ट्रेंडिंग चालेत ना, ठीक आहे मी ते व्हिडिओ बनवते, म्हणजे आपल्याला जे काही येत असतं ना ते आपण बाजूला ठेवतो आणि नेहमी दुसऱ्यांचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. प्लीज असं करू नका. जे काही आहे ना ते स्वतःचं मांडा, स्वतःच्या भाषेत मांडा. असं यूट्यूबचा कुठेच नियम नाही की तुम्ही प्रोफेशनलच बोललं पाहिजे, असं काहीसुद्धा नाही आहे. त्यामुळे बघा, अजूनही संधी तुमच्या हातात आहे, अजूनही शंभर दिवस आहेत आणि या शंभर दिवसाचं चॅलेंज घेऊन तुम्हीसुद्धा यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ शकता. एक सगळ्यांना तुमचा आदर्श देऊ शकता. आणि आत्ता ना स्टेटस असू द्या, फेसबुकचं फेसबुक असू द्या, इन्स्टा असू द्या, सगळ्यांपासून थोडे दिवस लांब राहावा. काहीतरी मिळवायचं असेल ना तर थोडंफार काहीतरी गमवावं लागतं, असं कोणालाच सहजासहजी मिळत नाही आहे. तुम्ही जर सगळंच बघत असाल, इन्स्टा बघत, फेसबुक, व्हॉट्सअपचे स्टेटस, सगळ्यांना वेळोवेळी रिप्लाय देत बसला. हां, आता व्हिडिओच्या कमेंटला वेळोवेळी रिप्लाय देणं हे आपलं काम आहे, कारण आपल्याला आपला ऑडियन्स महत्त्वाचा आहे, पण त्यासोबत तुम्ही तुमचं काम करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि तुमचे सबस्क्रायबर आणि views kshya vadhtat माहीत आहे? ज्यावेळेला तुमच्या ऑडियन्समध्ये तुम्ही एक विश्वास निर्माण करता, तुम्ही काहीतरी चांगलं द्यायचा प्रयत्न करता, त्यावेळेला त्यांचा तुमच्यावर ठामपणे विश्वास बसतो आणि न चुकता ते तुमचे व्हिडिओ बघतात. तुमचं जर वे व्हिडिओचं टायमिंग वेळेवर असेल तर यूट्यूबसुद्धा न चुकता तुमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन समोरच्याला पाठवत असतं. आणि ज्यांचे शॉर्ट्स चॅनेल आहेत, शॉर्ट्स व्हिडिओंचे, आता तुम्हाला संधी आहे बघा, नव्वद दिवस म्हणजे शंभर दिवस आहे. या शंभर दिवसात रोज दोन शॉर्ट्स व्हिडिओ टाका, एक सकाळी टाका, एक संध्याकाळी टाका, व्यवस्थित टायमिंगनुसार टाका.
सगळ्यात महत्त्वाचं मध्ये यूट्यूबमध्ये अशी कोणतीच सेटिंग नाही आहे की ज्या सेटिंगद्वारे आपण आपला चॅनेल मॉनिटाईज करू शकतो किंवा व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवू शकतो. आता बरेच टेकवाले असे आहेत की जे सांगतात की असं हे सेटिंग करा, ते सेटिंग करा, म्हणजे तुमचे सबस्क्रायबर वाढतील, तुमच्या व्ह्यूज वाढतील. एक लक्षात ठेवा, जर कोणी तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात अशी माहिती देत असेल तर त्यांचे लेटेस्टचे व्हिडिओ बघायचे, ठीक आहे. जर अशी सेटिंग करून यूट्यूबच्या व्हिडिओंच्या व्ह्यूज वाढत असत्या तर त्यांनी का वाढवल्या नाहीत, त्यांच्या व्हिडिओंना व्ह्यूज का कमी आहेत? त्यामुळं ना अशा गोष्टींच्याकडे लक्ष द्यायचं नाही. यूट्यूबची अशी कोणतीच सेटिंग नाही आहे ज्याने व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढतील. सगळ्यात महत्त्वाचा पर्याय हाच आहे की ट्रेंडिंग व्हिडिओ टाकणे, त्याशिवाय यूट्यूबमध्ये पर्याय नाही. यूट्यूब पहिलं खूप सोपं होतं, पण आता खूप म्हणजे खूप अवघड झालेलं आहे. प्रत्येक वेळी यूट्यूबचे काही ना काहीतरी नियम येत असतात, अपडेट येत असतात आणि त्यानुसारच आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात. पण खरं सांगू का, तुम्ही जर त्यामध्ये तुमचा स्वतःचा कंटेंट असेल ना तर यूट्यूब तुम्हाला काहीसुद्धा करत नाही. पण तुम्ही जर दुसऱ्याचं जेवढं काही वापराल ना तेवढं तुम्हाला यूट्यूब प्रॉब्लेम करत असेल. त्यामुळे आता तुम्ही शंभर दिवसाचं चॅलेंज घ्यावं असं मला वाटतंय. जो कोणी चॅलेंज घेणार आहे त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा की ताई आम्हीसुद्धा चॅलेंज घेणार आहे. बघा, पर्याय नाही. आपल्याला दोन हजार सव्वीसमध्ये एक जानेवारीला काहीतरी असा स्वतःचा अभिमान वाटला पाहिजे, नाही मी हे करू शकले. आणि थोडे दिवस शेजारी असू द्या, नातेवाईक, मित्रमंडळ, जे काही तुमचं आहे, जिथे तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताना त्यांच्यापासून थोडे दिवस लांब राहावा. का तर तुम्हाला कुठेतरी चमकायचं असेल, कुठंतरी सगळ्यांच्या म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल माझेसुद्धा व्हिडिओ व्हायरल व्हावे, तर हे सगळं तुम्हाला करावं लागेल फक्त थोड्या दिवसासाठी, त्याशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही जर असंच बसला ना, आत्ता जशी गाडी चालली अशीच जर तुमची गाडी चालत असेल तर यूट्यूब काय कोणतंही क्षेत्र असू द्या त्यामध्ये तुम्ही सक्सेस होणार नाही. एक दिवस जेवायचं राहिलं तरी चालेल, पण माझा व्हिडिओ यूट्यूबवर पडलाच पाहिजे असं स्वतःला टार्गेट द्या. स्वतःवर काहीतरी नियम घालून घ्या. बघा तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस होणारच. आणि जेवढं मोबाईलपासून लांब राहता येईल ना तेवढं लांब राहावा, त्यातूनच तुम्हाला फायदा आहे. हे तुम्हाला पुढे गेल्यानंतर कळेल, जेव्हा सक्सेस व्हाल ना त्याच वेळेला समजेल. अशा प्रकारे प्लीज सगळ्या यूट्यूबच्या ताईंना एकच मनापासून रिक्वेस्ट आहे, वर्ष संपायला आले आणि तुमच्या हातात फक्त शंभर दिवस राहिलेत आणि या शंभर दिवसात तुम्हाला चॅनेल मॉनिटाईज करायचे आहे. जर तुम्ही नाही केले तर मग तुम्हाला तर माहीत आहे पुढे जाऊन डिप्रेशन, टेन्शन येणार आणि हेही वर्ष तुमचं वाया गेलं असं समजा.
वर्ष जर वाया घालवायचं नसेल तर शंभर दिवसाचं चॅलेंज घ्या आणि यूट्यूबवर काम करा आणि सक्सेस मिळवून दाखवा.